Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी गावरान पद्धतीने झणझणीत असं पिठलं पाहणार आहोत. तर बघा, गॅसवरती इथे मी कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये दीड ते दोन पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. आता जिरं आणि मोहरी तेलावरती छान असं परतून द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्यांना मी चिरून घातलेल्या आहेत. तुम्ही ठेचून घातल्या तरीसुद्धा चालतील. आता लसूणसुद्धा तेलावरती छान ब्राऊन झाला की यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. एक चार ते पाच हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. शक्यतो बेसनासाठी हिरवी मिरचीचं प्रमाण जास्त असलं ना की बेसन झणझणीत असल्यावर छान लागतं. आता बघा, यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेतला आहे. कांदासुद्धा इथे तेलावरती आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता कांदा आहे ना आपला छान असा परतलेला आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. शक्यतो व बेसनासाठी कोथिंबीर ना फोडणीत घाला, त्याने छान असा रंग येतो बेसनाला आणि दिसायलासुद्धा छान दिसतं. आता बघा, कोथिंबीरसुद्धा छान अशी परतून झाली आहे तेलावरती. आता यामध्ये अर्धा चमचा इतपत हळद घालून घेऊया आणि पुन्हा छान असं हे कांदा वगैरे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम फास्ट करू नका, नाहीतर मग हळद करपू शकते, त्यामुळे स्लो गॅसवरतीच तुम्हाला हे परतायचं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये एक ग्लास इतपत पाणी घालायचं आहे. आता हे बेसन ना मी दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार इतकं पाणी पुरेसं आहे. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल किंवा मग एका जणासाठीच करत असाल ना तर साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि याला छान अशी उकळी आणून द्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता फास्ट गॅसवरती मी छान अशी याला उकळी आणून दिलेली आहे. आता उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये थोडं थोडं बेसन सोडायचं आहे. पाहू शकता बेसन सोडताना आपण डायरेक्ट वाटीने बेसन ओतलेलं नाही आहे, अगदी हाताने तुम्हाला थोडं थोडं बेसन यामध्ये सोडायचं आहे आणि अगदी सतत हे आपल्याला हलवत राहायचं आहे. जर तुम्ही हलवलं नाही ना तर बेसनाच्या गुठळ्या वगैरे होऊ शकतात, त्यामुळे शक्यतो सतत हलवत राहायचं आहे. आता इथे बघा, एक ग्लासा इतपत मी जितकं यामध्ये बेसन मावणार आहे ना तितकं घालणार आहे. एक लहान वाटी इतपत बेसन मी यामध्ये घालणार आहे. अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. जर एक ग्लास जर तुम्ही पाणी घेत असाल ना तर लहान वाटी तुम्ही जर बेसन घेतलं तर अगदी व्यवस्थित तुमचं बेसन किंवा जे पिठलं आहे ना ते अगदी व्यवस्थित होऊन जाईल. तर बघा, आपलं बेसन घालून झालेलं आहे. आता बारीक गॅसवरती आपल्याला हे शिजून द्यायचं आहे. पाहू शकता इथे मी झाकण ठेवून हे बारीक गॅसवरती शिजून देते. एक पाच ते सहा मिनिटांमध्ये स्लो गॅसवरती या बेसन आरामात शिजतं.
आणि आपलं झणझणीत असं हे पिठलं तयार झालेलं आहे. नक्कीच एकदा या पद्धतीने करून बघा. ज्यांना पिठलं आवडत नाही ना ते सुद्धा नक्कीच एक ते दोन भाकरी आरामात खातील अशा पद्धतीने झणझणीत पिठलं असल्यावरती. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.